पोलीस स्टेशन सावनेर हद्दीत येणाऱ्या मडासावंगी येथील शेतात सोयाबीन काढत असताना घटना घडली. घटना वेळ अंदाजे दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे. थ्रेशर मशीनमध्ये घडला अपघात. सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांना गावकरी लोकांनी माहिती देताच तात्काळ सावनेर पोलीस डे ऑफिसर राय मेजर यांना माहिती देण्यात आली. तात्काळ घटनास्थळ जाऊन पहिले असता तिच्यामध्ये जीव होता. तात्काळ सावनेर सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टर यांनी तपासून नागपूर रेफर केले. जखमी दीक्षा संतलाल मडावी वय पंधरा हिला हितज्योती आधार फाउंडेशन टीमने ट्रामा मेडिकल हॉस्पिटल दाखल केले. घटना अशा प्रकारे घडली की तिची ओढणी थ्रेसरमध्ये फसल्या गेली. प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टर यांनी सांगितले आहे. घटनेची माहिती मिळतच सावनेर पोलीस दाखल झाले. मुलीचा लहानपणीपासून सांभाळ कांताबाई लालचंद चिचखेडे वय सत्तर राहणार वकील परसोडी ही करत असून आई ही नागपूरमध्ये बेवारस फिरत असते आणि दीक्षा हिचे वडील मुलाचा मर्डर केसमध्ये जेलमध्ये असल्याची माहिती आहे. पुढील तपास सावनेर पोलीस करीत आहे. मुकेश शरबडेची रिपोर्ट.